घोडगाव तळेवाडी संघाचा हा कुमार गटातील चांगला असा खेळाडू खेळो आंबीर. पाहूया, तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण मात्र पाहायला मिळतोय घोडगाव संघाचा.
ग्राउंड नंबर एक वर चाललेला सामना. नंबरवाडी का नाम थाईरवाडी. शाह बादशाह रायडर बाद.
आणि खेळो आंबीर यांची रेडिंग मात्र सेफ्टी जाते, त्यांना प्रत्युत्तरासाठी मात्र जाते घोडगाव संघाचा दोन नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू मला वाटतो दिनेश. खरोखर चांगला असा खेळाडू.
आणि सुपर टॅकल ऑन आहे इकडे आणि तो खाली हाताने परततोय. दहा नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू थाईरवाडी संघाकडून. बघूया आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई करतोय तो.
पुन्हा एकदा तो सुद्धा रिकाम्या हाती परततोय. त्यांना प्रतिउत्तरासाठी जातोय शंकर,
आणि एक गुणांची कमाई केलेली आहे थाईरवाडीच्या खेळाडूने. आणि थर्रे बोंगा करो या मरो. आणि सुपर टॅकल ऑन आहे. तिघात एक अशी लढत
तो सुद्धा पूर्ण रिकाम्या हाती जातोय आणि त्यांना प्रत्युत्तर करतोय पुन्हा एकदा अंकुश, जुना जाणता खेळाडू.
आणि सुपर रेड. बघूया थर्ड रेड आहे. बघूया आपल्या संघासाठी
खरोखर अतिशय चाणाक्ष खेळाडू होता, परंतु थोडासा त्यांना काहीतरी अडचण असल्यामुळे तेवढी चढाई काही करत नाही,
पकडत आणि एक गुणांची कमाई करतोय तो नंबरवाडी संघाचा खेळाडू
रिकाम्या हाती परत जातोय. आणि इकडे मात्र तळेवाडी आणि घोडगाव आणि डुडायरेट साठी येते एक छोटासा खेळाडू केशव, आडनाव काही माहिती नाही.
सुधाकर कार.
चला बोंबाट कमी करायचा अंकुश, आपल्याला विनंती आहे, कारण की फायनलची सामन्याला सुरुवात होत आहे, अजिबात बोंबाट करायचं नाही.
चांगल्याची पकड घोडगाव संघाकडून. एकानेच कॉलिंग करायची आहे.
आणि डुडायरेट साठी घोडगाव संघाकडून सात नंबर जर्सी परिधान करून येतोय हुकमी रायडर आणि तेवढी चांगली पकड होते मात्र तळेवाडी संघाकडून आणि रायडर मात्र वाजवतोय, एका गुणाची कमाई करतो तळेवाडी संघ, त्यांना प्रत्युत्तर करतोय खेळो हंबीर. खरोखर भास्कर हंबीर आणि खेळो हंबीर म्हटल्याप्रमाणे चला चला आपण बोलायचं नाही आहे, पंच आहेत, पंच डिसिजन देतील तो डिसिजन निर्णय फायनल होईल. खेळू आपण प्रामाणिक खेळाडू आहात,
ग्राउंड नंबर एक वर मध्यांतर झालेला आहे.
आपण मान्य करायचं आहे.
मला वाटतंय सुपर रेड झालं आणि खेळवी आणि चांगली पकड केलेली आहे आणि मला वाटतंय दोन्हीकडे एक एक गुण गेलेला आहे.
हॅलो ग्राउंड विजय संघ अ अ संघ अ संघाचे विजयी संघ मोहाडी अ, हेदोशी अ, बोरीचा माळ, चिंचवाडी अ आणि याच्यात विजयी होईल तो संघ चिट्ट्या उडवण्यासाठी स्टेज कडे यायचं आहे.
खरोखर म्हटल्याप्रमाणे त्यांना आता मात्र ग्राउंड नंबर दोन वर सुपर टॅकलचा मात्र नक्कीच चान्स आहे. पाहूया सुपर टॅकल होतोय का,
हॅलो मोहाडी, हेदोशी, बोरीचा माळ, चिंचवाडी आणि ग्राउंड नंबर दोन वर होणारा सामना विजयी होणारा संघ विजयी संघ.
परंतु सुपर टॅकलचा चान्स मात्र हुकलेला आहे. त्यांना प्रत्युत्तर करतील घोडगाव संघाचे हुकमी रायडर.
जबरदस्त अशी पकड नंबरवाडी संघाकडून. मोहाडी
आणि खरोखर तळेवाडी संघाचा हा खेळाडू प्रामाणिकपणे खरा बोललेला आहे.
बोरीचा माळ,
त्याला आमच्या या ग्रामस्थ मंडळानुसार हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
मोहाडी, चिंचवाडी, चिंचवाडी, चिंचवाडी चिट्ट्या उडवण्यासाठी यायचं आहे. आणि हे दोषी
पुन्हा एकदा रिकाम्या हाती परत जातोय आणि त्यांना प्रत्युत्तर करतोय तो घोडगाव संघाचा पुन्हा एकदा पाच नंबर जर्सी केलेला आकाश.
ग्राउंड नंबर दोन वर जो विजयी संघ होईल तो संघ मोहाडीशी खेळेल. ग्राउंड नंबर दोन चा चालू सामना आहे, त्याच्यातला विजयी संघ जो होईल तो मोहाडीशी खेळेल.
आणि आता मात्र do die red साठी येतोय शंकर हंबीर,
हेदोशी का नाम चिंचवाडी.
सॉरी शंकर उघडा.
बोरीचा माळ याला बाय भेटलेले आहे.
आणि शंकर उघडा यांना मात्र पकड होते आणि एका गुणाची एकदा त्यांना प्रत्युत्तर करतोय आकाश.
जयराम दोरे. ग्राउंड नंबर एक चा सामना संपल्यानंतर होणारा सामना जय भवानी घोडगाव का नाम भोंबोली. ग्राउंड नंबर एक चा ताबा घ्यायचा आहे हा सामना संपल्यानंतर. चांगला असा नंबरवाडीचा रायडर
आणि आता मात्र ग्राउंड नंबर दोन वर do die red येते.
आणि त्याने एक गुणाची कमाई केलेली आहे.
पाहूया कशा प्रकारे आपले गेलेले गुण मिळवण्याच्या प्रयत्नात.
चला कॉलिंग कमी, बाहेर जे खेळाडू आहेत त्यांनी कॉलिंग कमी. आणि मला वाटतं रायडर बाद होतोय, एका गुणाची पुन्हा एकदा लयलूट करतोय तळेवाडी संघ.
नंबरवाडीचा नऊ नंबर जर्सी परिधान केलेला केतन
आणि आता मात्र येतोय रेडिंग साठी खेळू आंबीर. चारास एक अशी लढत चालू असताना
आणि तो खाली हाताने परतोय.
आणि खेळू आंबीर यांना मात्र
चांगल्याशी पकड.
चांगली पकड होते आणि खेळू आंबीर मात्र बाद होतोय, एका गुणाची कमाई करतोय घोडगाव संघ. बरोबर, दोन्ही संघ जवळचे संघ आहेत, आपण बाहेरून कॉलिंग करायची नाही. आणि मला वाटतंय हा
ग्राउंड नंबर एक वर चालू असलेला सामना चिंचवाडी का नाम नंबरवाडी. अरे थर्ड रेड असली तर बोंगा वाजतो, हे पंच सांगेल. ग्राउंड नंबर दोन वर चालू सामना संपल्यानंतर होणारा सामना उंबरवाडी कर्जत का नाम वाघजाई. ग्राउंड नंबर दोन वर ब गटाचा सामना होणार आहे. ग्राउंड नंबर दोन वर उंबरवाडी कर्जत का नाम वाघजाई. एक गुणांची कमाई केलेली आहे.
शेवटची पाच मिनिटं असताना ग्राउंड नंबर दोनचा सामना समसमान गुणावर होता, परंतु घोडगाव संघाचा एक गुण.
ग्राउंड नंबर दोन वर दोन्ही तुल्यबल्य.
पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. चढाईसाठी येतोय अंकुश, बरोबर हुकुमी रायडर घोडगाव संघाचा.
ग्राउंड नंबर एकचा सामना संपलेला आहे. यानंतर होणारा सामना ग्राउंड नंबर एक वर
आणि रिकाम्या हाती परत जातोय.
जय भवानी घोडगाव का नाम भोंबोली. ग्राउंड नंबर एकचा ताबा घ्यायचा आहे. ब ब गटातील सामना आहे. जय भवानी घोडगाव का नाम भोंबोली. दोन्ही संघाने एक नंबर ग्राउंड वर हजर राहायचं आहे.
पुन्हा एकदा ग्राउंड नंबर दोन वर सुपर टॅकलचा मात्र नक्कीच चान्स आहे. महेंद्र आहे आणि म्हटल्याप्रमाणे अंकुश रायडर
आणि चांगला रायडर अंकुश.
आणि अंकुश याने एका गुणाची कमाई करून आपल्या संघाचा पार्ट मात्र जड केलेला आहे.
हरखा
आणि एका गुणाची कमाई करतो महेंद्र. किती? दोन ना? एक एक गुण.
चला ग्राउंड नंबर एक वर होणारा सामना जय भवानी घोडगाव का नाम भोंबोली. हॅलो भोंबोली, भोंबोली संघाने ग्राउंड नंबर एकचा ताबा घ्यायचा आहे. घोडगाव जय भवानी घोडगाव का नाम भोंबोली.
तळेवाडी दोन, घोडगाव एक.
चला घोडगाव विरुद्ध भोंबोली. जय भवानी घोडगाव का नाम भोंबोली. ग्राउंड नंबर एकचा ताबा घ्यायचा आहे.
जायला.
ग्राउंड नंबर एक वर गोंबोली हा संघ उपस्थित झालेला आहे. तर जय भवानी घोडगाव संघाने ग्राउंड नंबर एकचा ताबा घ्यायचा आहे आणि घोडगाव संघ उपस्थित झालेला आहे. तरी पंचाई ग्राउंड नंबर एकचा त्वरित सामना चालू करून घ्यायचा आहे.
मस्त.
चला पण सामना संपायला काही अवधी शिल्लक असताना ग्राउंड नंबर दोन वर सामना मात्र पाहायला मिळतोय तळेवाडी बनाम घोडगाव. अंकुश हुकमी रायडर
ग्राउंड नंबर दोन वर ह्या संघामध्ये जो विजय होईल तो संघ मोहाडी संघाशी खेळला जाईल.
अतिशय चांगली.
लगेच
पुन्हा एकदा त्यांना प्रत्युत्तर करतोय खेळू आंबीर
नवली बेटा.
आणि म्हटल्याप्रमाणे मात्र खेळू यांना पकड होते आणि एका गुणाची पुन्हा एकदा कमाई करतोय घोडगाव संघ.
जबरदस्त अशी पकड,
आणि सामना संपायला मात्र सचिन सर शेवटचा एक मिनिट असेल.
नवली भेटत.
जबरदस्त असा रायडर अंकुश जुना जाणता. इकडे घोडगाव संघाचा सात नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई करतोय तो. आणि इकडून तिकडे, तिकडून इकडे, आणि तो खाली हाताने परततोय. तेव्हा जबरदस्त अशी पकड घोडगाव संघाकडून पाहायला मिळते.